साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, असाच काही क्षण गिरणारेकर आज अनुभवणार आहेत. महाकुंभचा पहिला शंखनाद गिरणारे नगरीत वाजणार आहे. गोदावरी परिक्रमा करत साधू संत गिरणाऱ्यात येत आहेत देशभरातील, तर त्यांच्या नियोजनासाठी अनेक जण प्रयत्न करत आहे. मग नाना असतील, थेटे असतील, गायकर असतील, सर्वच महाराज मंडळी असतील, सर्वच जण स्वागतासाठी तयार झालेले आहेत. आणि आता हिरामन दादा खोसकर आमदार इगतपुरी त्र्यंबकचे ते देखील आलेले आहे. त्यांच्यासोबत देवबाप्पा असतील, आत्माराम नाना थेटे असतील, त्यांचे सर्व मंडळी असतील. या ठिकाणी KBH हायस्कूलच्या प्रांगणात ऑफिसमध्ये शाळेचे कर्मचारी असतील, सर्वच जय्यत तयारी करताय. साधू संतांचा हा सोहळा कसा छान प्रकारे उत्कृष्ट असा सोहळा होईल यासाठी सर्वजण प्रयत्न करताय. मग शाळेतील वारकरी शिक्षण संस्थेचे नवनाथ महाराज थेटे यांचे विद्यार्थी असतील ते सुद्धा जय्यत तयारी त्यांच्या स्वागतासाठी करताय. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. मग शालेय विद्यार्थिनी असतील KBH high school गिरणारेच्या, ते सुद्धा फेटे बांधून लेझिमच्या याच्यामध्ये नृत्यामध्ये त्यांचं स्वागत करणार आहे साधू संतांचं. आणि सर्व शिक्षक मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, सर्वच जण साधू संतांच्या स्वागतासाठी उभे आहेत. आणि साधू संतांची ही जे काही स्वागत होणार आहे ते खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात स्वागत होणार आहेत. आणि सर्वच मंडळी पंचक्रोशीतील या ठिकाणी आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आलेले आहे. हा कार्यक्रम उत्साहपणे साजरा झाला पाहिजे यासाठी तरुण वर्ग सुद्धा जोमाने काम करतोय. आपण पाहू शकता ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. शेकडो साधू संतांचा ताफा गिरणारे नगरीत आलेला आहे. शेकडो साधू संत देशभरातील वृंदावन असेल, काशी असेल, मथुरा असेल, नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, अशा नामवंत तीर्थस्थळांवरून अनेक साधू संत या ठिकाणी आलेले आहे. पुष्पांच्या वर्षामध्ये त्यांचं पारंपरिक पद्धतीने स्वागत केलं जात आहे. सुंदर अशी अश्व या रथाला जोडलेले आहेत आणि सुंदर अशी भव्य दिव्य डोळ्यांचं पारणं फेडणारी मिरवणूक या ठिकाणी होते. नक्कीच हा ऐतिहासिक क्षण गिरणारीकर कायम स्मरणात ठेवतील आणि साधू संत देखील हा भव्य दिव्य क्षण कायम लक्षात ठेवतील. ढोल ताशांच्या गजरात साधू संतांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. शेकडो गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे, आपण पाहू शकता. आणि या साधू संतांना देखील खूप आनंद झाला असेल की मराठमोळं स्वागत या ठिकाणी लेझिमच्या नृत्यावर त्यांचं स्वागत केलं जातंय. त्यामध्ये वारकरी विद्यार्थी असतील, मग पारंपरिक अभंग असतील, पारंपरिक गवळणी असतील, या गवळणी म्हणत ढोलताशांच्या गजरामध्ये मराठमोळं स्वागत गिरणारे या ठिकाणी करत आहेत साधू संतांचं. पुष्पाची वर्षाव या ठिकाणी साधू संतांच्या गाड्यांवर केला जातोय. शेकडो तरुण या ठिकाणी आलेले आहेत. खरोखर हिंदू धर्म रक्षणासाठी शेकडो तरुणांनी नक्कीच एकत्र आलं पाहिजे. आपली संस्कृती टिकवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
आपण पाहू शकता अनेक साधू संत या ठिकाणी आलेले आहेत. अनेक साधू संतांच्या स्वागतासाठी शेकडो तरुण या ठिकाणी आलेले आहेत. सुंदर अशी भव्य दिव्य मिरवणूक त्यांची या ठिकाणी काढली जाते. अनेक साधू संत या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या चरणस्पर्शामुळे नक्कीच या गिरणारेकरांना खूप अभिमान स्वाभिमान वाटत असेल. आणि आपण पाहू शकता सुंदर अशा पद्धतीने रथांमधून त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी गोदावरी परिक्रमा करत साधू संत गिरणारे नगरीत दाखल झालेले आहे. आपण या साधू संतांना भेटणार आहोत. नेमकी गोदावरी परिक्रमा काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि कुंभमेळ्याबद्दल देखील त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाशिकच्या सुप्रसिद्ध गिरणारे या ठिकाणी बालाजी मठात आपण या ठिकाणी आहोत. याच ठिकाणी साधू संतांचं आदरातिथ्य होणार आहेत. खरोखर आपण नाशिककर किती भाग्यवान आहोत की प्रभू रामचंद्र आपल्या नाशिकमध्ये येऊन गेले आहेत आणि आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा होतो. खरोखर गोदावरी परिक्रमा करत शेकडो किलोमीटरवरनं ही साधू संत आपल्या गिरणारे नगरीत मित्रांनो हजर झालेले आहेत. खरोखर त्यांच्या दर्शनाने जीवन धन्य झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी शेकडो गाड्यांचा ताफा या ठिकाणी आलाय. दर्शनासाठी खूप प्रचंड गर्दी गिरणाऱ्यात झाली. आपण साधू संतांशी चर्चा करूया, चला.
जय श्री
क्या नाम है आपका?
हमारा नाम महाप्रभु दास.
अच्छा, किधर से आए आप?
हम लोग उज्जैन के पास से आए, गुना जिला.
उज्जैन के पास से आए हो। अच्छा, आप जो गोदावरी परिक्रमा है ये कितना साल है? मतलब गोदावरी जैसे नर्मदा परिक्रमा होती है तो गोदावरी परिक्रमा इतनी ज्यादा नहीं होती.
ये हर वर्ष हर वर्ष महात्मा करते हैं और ये सामूहिक यात्रा हो रही है.
हाँ हाँ
ये भीलवाड़ा वाले महाराज जी, पंचमुखी दरबार वाले और राजेंद्र देवाचार्य जी महाराज, इनके सानिध्य में ये परिक्रमा हो रही है.
हाँ हाँ, अच्छा, हाँ हाँ, कौन?
मंडलेश्वर, महामंडलेश्वर, पूरे भारत के संत आए हुए हैं.
सब महामंडलेश्वर है. ओके, कहाँ से आए हो? दिल्ली से आए हो। आज पहला दिन है गोदावरी का. कहाँ से शुरुआत किया था? त्र्यंबकेश्वर से, कुशावर्त से शुरू किया. खूप छान वाटतंय साधू संतांशी चर्चा करून. अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत साधू संतांच्या दर्शनासाठी. नाशिककर आपण किती भाग्यवान आहोत की आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. अवघे काही दिवस कुंभमेळ्याला बाकी आहे आणि कुंभमेळ्याचा श्री गणेशा गिरणारेमधून झालाय. आज काय विशेष समीर मुसळे या चॅनल तर्फे आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या नाशिकच्या गिरणारे या ठिकाणी साधू संतांचं आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता की गोदावरी परिक्रमा चालू आहे. संपूर्ण देशामध्ये नर्मदा परिक्रमा आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परंतु आपल्या नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या पवित्र ठिकाणाहून गोदावरी नदीचं उगमस्थान आहे, कुंभमेळ्याचं ठिकाण आहे नाशिक पुण्यनगरी.
नाशिक प्रमाणे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील कुंभमेळा भरतो आणि संपूर्ण विश्वातून, संपूर्ण देशातून, नवे नवे विदेशातून, राज्यातून संपूर्ण भाविक हे कुंभमेळ्यासाठी आपल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये येत असतात. आणि जी पवित्र अशी गोदावरी नदी आहे आणि पवित्र गोदावरी नदीची परिक्रमा संपूर्ण देशातील जे काही साधू संत महंत आहे, महामंडलेश्वर आहे, हे सर्व साधू संत गोदावरी परिक्रमा करताय. आणि विशेष देशासाठी व गिरनारकरांसाठी अभिमानास्पद जर कुठली गोष्ट असेल तर ती गोष्ट कुंभचा पहिला शंखनाद व पहिली ध्वजा कुठे फडकली असेल तर ती आपल्या या गिरणारे पुण्यनगरीमध्ये फडकली आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि या सर्व साधू संतांचं मी गिरनारकर भूमिपुत्र म्हणून आणि संपूर्ण गिरनारेकरांच्या वतीने, नाशिककरांच्या वतीने, संपूर्ण देशातून जे काही साधू संत आले आहे, महान तपस्वी लोक जे या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी खऱ्या अर्थाने पावन केलेली आहे. आणि नाशिक आणि गिरनारकरांचं वैभव म्हणजे बालाजी मठ आहे, फकरदास महाराजांचा मठ आहे आणि या मठामध्ये मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो.
वो हनुमान जी का सभी को शुभ आशीर्वाद। बालाजी मठ गिरनारा में परम पूज्य स्वर्गीय श्री फकरदास जी महाराज ये वर्षों से तपस्या की है। ये उनकी तपस्या स्थल है। यहाँ पर समस्त ग्रामवासियों की ओर से आज परिक्रमा में राजेंद्र दास जी महाराज पीठेश्वर की यात्रा में 300 साधु संत निकले हैं, ताकि आने वाले भविष्य में अधिक से अधिक संतों को यहाँ सेवा करने का गांव वासियों को लाभ मिले और संत सेवा का भी लाभ मिले। सभी भक्तजन इसमें अधिक से अधिक सहयोग करें।
जय श्रीराम. आपल्यासोबत आपण पाहू शकता गिरणाऱ्याचे ज्येष्ठ ग्रामस्थ आणि हरिभक्त पारायण पुंडलिक नाना थेटे आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. स्वागत करताना एक सदस्य म्हणून स्वागत कमिटीचे सदस्य आहेत आणि विशेष म्हणजे निवृत्ती साधू संतांचं आगमन झालेलं आहे. कशा पद्धतीने आपण तयारी केली आणि महाकुंभाचा पहिला शंखनाद महाराज या ठिकाणी झाले असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. काय भावना आहे आपले आणि काय सांगाल?
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीत, गोदावरीच्या पवित्र तीरावर या ठिकाणी श्री बालाजी मठ संस्थानतर्फे आज गोदावरी परिक्रमासाठी भारतातून संत महंत सर्व साधू संत इथे येऊन या ठिकाणी त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत. या ठिकाणी गोदावरी परिक्रमा करत असताना या बालाजी मठामध्ये सर्व संत महंत या ठिकाणी मुक्कामाला असायचे आणि या मुक्कामाला असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही जी गोदावरी परिक्रमा आहे ही अत्यंत महत्वाची. नर्मदा परिक्रमेला जितकं महत्व आहे तितकंच महत्व आपण गोदावरी परिक्रमेला जर महत्व दिलं तर खरं तितकंच महत्व या ठिकाणी गोदावरी परिक्रमेचं वाढेल. या दृष्टिकोनातून संत महंतांनी चांगल्या प्रकारे असे या ठिकाणी याचा प्रचार आणि प्रसार जर केला, मला अशी निश्चित खात्री आहे का या गोदावरी परिक्रमेचं महत्व चांगल्या प्रकारे वाढून आणि सगळं संत महंतांमध्ये एक चांगल्या प्रकारचा एक धर्मकार्य होईल असं मला वाटतं.
धन्यवाद.